हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गावाकडे छानपैकी असं संध्याकाळचं वातावरण आहे. चार वाजलेले आहे आणि हवा पण आता सुटलेली आहे आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त आहे. तर बघा, चला कोण काय काम करत आहे बघूया. इथं घातलेले आहेत शेंगा सुकत. ऊन आज दिवसभर भरपूर ऊन होता, त्यासाठी शेंगा सुकत घातलेल्या आहेत. आणि इकडे मसूर वगैरे सुकत घातलेले आहे. आणि रस्त्याने छानपैकी असं गाड्या पण चालू आहेत. आणि इकडं चालू आहे बिगारी काम, माल भरायचं काम चालू आहे. इकडं आमची आई पण इकडनं तिकडनं दगडे टाकत आहे. छान असं वातावरण झालेलं आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर इकडं मागं पण काम त्यांचं चालू आहे काहीतरी. तर चला बघूया. एवढं असं सिमेंट बाकी आहे, शंभर गोणीमधनं एवढं बाकी राहिलेलं आहे. इकडं पायलचं पण चूल पेटवायचं काम चालू आहे. पायल काय बनवणार आहे जेवायला? हां, पायल बनवणार आहे काहीतरी स्पेशल. इथं पण विटा ठेवलेल्या आहेत त्यांनी आणि इथे पण ठेवल्या आहेत, नाही इथं पण ठेवल्या आहेत. इकडे समोर अशी भिंत बांधायची आहे आणि इथे पण विटा ठेवलेल्या आहेत. त्याची पण इथं अशी मस्तपैकी भिंत बांधून घ्यायची आहे. हे बघा कल्पेश, पेप्सी आणि गोल्या. काय गोल्या? आ कोण काय करते? हे पेप्सी बघा, इकडे पेप्सी काहीतरी करत आहे शेतामध्ये. आंब्याचं झाड बघा किती छान असं झालेलं आहे. आणि हे बघा ना छानपैकी फुलं पण कशी आलेली आहेत. गुलाबाची पण आलेत दोन तीन. हे बघा हे गुलाबी गुलाब आहे आणि इथे सफेद गुलाब छानपैकी. इथं पाण्याची टाकी, टीप वगैरे आहे. काम चालू आहे त्याच्यामुळे पूर्ण पसारा पडलेला आहे. हे बघा इथं छानपैकी असं जास्वंदीचं फूल, इथं मिरचीचं रोप, आंब्याची झाडं, इकडे पुढे वांग्याची वगैरे झाडं भरपूर असे आहेत. वांग्याची झाडं लाईनशीर लावलेली आहेत. आणि इथं आहे त्यांचा बोरवेल. हे बघा गुरतुल्याला पण खूप छान अशी फुलं आलेली आहेत. पूर्ण गुरतुला फुलांनी भरलेला आहे. इथं जा पेटवण्यासाठी लाकडं चूल पेटवण्यासाठी भरलेली आहेत. वांग्यांना पण फुलं बारीक बारीक वांगे पण लागलेली आहेत. तर आता इकडं बांधलेलं आहे बाथरूम.
आता बाथरूम घराच्या मागं बांधलेला आहे आणि बाथरूमला जाण्यासाठी असा रस्ता त्यांनी बनवलेला आहे. तर तिथं चालू आहे काम. तर आता पूर्ण विटांची माचण करून घेतलेली आहे तुकड्यांची. त्यावरती कोबा टाक माल टाकून कोबा कोबा करण्याची काम चालू आहे. हे बघा, एक बिगारी आहे, एक मिस्त्री आहे आणि एक लेबर आहे. तर त्यांची कामं चालू आहेत. इथं टॉयलेट बांधलेलं आहे. हे बघा, वालवडीची झाडं छानपैकी अशी लावलेले आहेत. याला पण भरपूर अशा शेंगा येतात. पूर्ण हे करायचे ना, पूर्ण कोबा करायचे ना, मग काय रस्ता आहे. आणि इकडून राहून द्यावा असंच नाही का, इकडून राहून द्यावा असंच. हम्म, लावायला बिवायला आई ना, आईचं चालतं म्हणून माती टाकाय. आता सर्वांची कामं संपलेली आहेत आणि सर्वजण आता कोण झाडू मारत आहे तर कोण इकडं भाजी वगैरे निवडत आहे. आमच्या आईने कोंबड्याची भाजी कापायला घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे कोंबड्याची भाजी आहे. हे बघा, ही पावसाळ्यात पाऊस पडल्यानंतर उगवते. याचे प पानं अशी कोंबड्यांच्या पंजांसारखी असे असतात. तर आता इथं घेतलेली आहे कापायला. इकडं चूल पण पेटत लावलेली आहे, पाणी तापण्यासाठी ठेवले आंघोळीसाठी. इकडं पण झाडू वगैरे मारून झालेलं आहेत. आता फादर आमचे निघालेले आहेत गावामध्ये मीटिंगसाठी गेले. आणि आता आमचा चालू आहे आराम. कल्प्या काय करते?
काय नाही होत.
ए चला, होय चल इकडे.
येस मम्मी, आ गए.
हे बघा, संध्याकाळचं वातावरण किती सुंदर आहे.
लय सुंदर आहे.
प्यापशे दात पाडायचे का तुला? ए परी.
मी सुंदर असल्यासारखं.
तर चला, आता आम्ही बनवतो कोंबड्याची भाजी. छानपैकी डाळ भात, आंघोळ करून फ्रेश वगैरे होतो. ही बघा, इथं मोठी कढाई पण आहे ठेवलेली पावडे तळण्यासाठी. तर चला, बाय.